Abola virghala pavsat. लेखक अक्षय ठोंबरे, अभिवाचक विशाखा कुलकर्णी. Abola virghala pavsat. शाळेची घंटा झाली. सगळी मुलं आपापल्या वर्गात जात होती. सई पण तिच्या वर्गात आली. नेहमीप्रमाणे ती तिच्या बेंचपाशी आली. तिला ईशा दिसली. तिने एक वार ईशाकडे पाहिलं आणि सरळ वळून पहिल्या बेंचवर अवनी शेजारी जाऊन बसली. ईशाला लक्षात आलं की सई अजूनही कालचं भांडण विसरलेली नाहीये. तिला क्षणभर वाईट वाटलं. ती सईला हाक मारणार एवढ्यात पाटीलबाई वर्गात आल्या आणि त्यामुळे तिला बोलताच आलं नाही. मधल्या सुट्टीमध्ये पण तिने सईशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती तोंड फिरवून निघून गेली. शाळा सुटली आणि एवढ्यात आकाशात ढग भरून आले आणि जोरदार पाऊस सुरू झाला. ज्यांच्याजवळ रेनकोट होते त्यांनी ते घातले. काहींनी छत्र्या उघडल्या. स्टँडमधून पटापट सायकली निघाल्या. सगळे आपापल्या घराकडे जायला लागले. सई मात्र अजूनही शाळेच्या गेटमध्ये थांबली होती. आज गडबडीत ती छत्री विसरली होती. एवढ्यात तिच्या डोक्यावर एक छत्री आली. तिने मागे वळून पाहिलं तर ईशा होती. तिला पाहताच सई पटकन छत्रीच्या बाहेर गेली. अगं ये, भिजू नको उगाच पावसात, ईशा म्हणली. मी नाही येणार, जा तू, सई रागावूनच म्हणली. अगं किती वेळ इथे उभी राहणार आहेस, अंधार पडेल आता, चल माझ्याबरोबर, ईशा म्हणली. सई काहीच बोलत नाहीये हे बघून ईशा म्हणली, हवं तर बोलू नकोस माझ्याशी किंवा भांड माझ्याशी, पण अशी पावसात नको उभी राहूस. क्षणभर ईशाने विचार केला आणि ती ईशाच्या छत्रीमध्ये आली. दोघी घराकडे चालू लागल्या. सई आणि ईशा एकमेकांच्या घट्ट मैत्रिणी होत्या. पहिलीपासून ते अगदी आत्ता आठवीपर्यंत दोघींनीही एक कॉलनी, एक शाळा, एक वर्ग आणि एक बेंच सोडला नव्हता. इतक्या वर्षात काल पहिल्यांदा दोघी भांडल्या होत्या. अजून राग गेला नाही वाटतं तुझा? ईशाने विचारलं. हम्म, नाही गेलाय माझा राग. का असं वागलीस तू? सईने विचारलं. अगं खरंच माझ्या लक्षात नाही आलं, मी काही जाणून बुजून नाही केलं. सोड ना आता प्लीज, ईशा म्हणली.
अहं, अजिबात नाही, सॉरी म्हण, सई म्हणली. मी नाही म्हणणार, माझी काय चूकच नाहीये, ईशा म्हणली. बघता बघता दोघींचं भांडण सुरू झालं. आजूबाजूला लोक आहेत, आपण रस्त्यात आहोत, वरून जोरात पाऊस पडतोय, या कशाचंच भान दोघींना राहिलं नाही. दोघी भांडतच होत्या. एवढा जोराचा वारा सुटला. ईशाच्या हातातली छत्री उलटी झाली आणि ती तुटली. आता दोघी पावसात भिजायला लागल्या. छत्री काही केल्या सरळ होईना. पाऊस जोरातच पडत होता. ईशाची पार धांदल उडाली. सईने ईशाचा हात पकडला आणि तिला समोरच्या टपरीमध्ये घेऊन गेली. टपरीच्या बाहेर ताडपत्री टाकली होती. दोघी त्याच्याखाली थांबल्या होत्या. ईशा अजूनही छत्री नीट करायच्या प्रयत्नात होती. छत्रीची हालत आणि ईशाचा चेहरा बघून सईला एकदम हसू आलं आणि मग ईशाही हसायला लागली. थोड्या वेळापूर्वी आपण दोघी कचाकचा भांडत होतो हे देखील त्या विसरून गेल्या होत्या. सॉरी, माझी चूक झाली, ईशा म्हणली. मी पण सॉरी, मी एवढं ताणायला नको होतं, सई म्हणली. आज दिवसभर माझं कशातच लक्ष लागलं नाही, तुझ्याशिवाय करमतच नव्हतं, ईशा म्हणली. मला पण ग, त्या अवनी शेजारी खूप बोर झालं. ती अवनी एक नंबरची बोरिंगच आहे, काही कळत नाही तिला, असं म्हणून सई हसायला लागली. त्यात ईशाचं हसणं पण मिसळलं. बराच वेळ झाला पाऊस थांबतच नव्हता. हळूहळू भुका लागल्या होत्या दोघींना. टपरीमधून येणारा खमंग वास ती भूक अजून वाढवत होता. टपरीमध्ये एक आजी वाळूमध्ये शेंगा भाजत होत्या आणि जवळच एका मोठ्या पातेल्यामध्ये काही शेंगा उकडायला ठेवल्या होत्या. लोक येऊन शेंगा घेऊन जात होते. सईला आठवलं की सकाळी आईने तिला पन्नास रुपये दिले होते. तिने लगेच त्याच्या शेंगा घेतल्या. समोर मुसळधार पाऊस आणि हातात गरम गरम शेंगा. धमालच आली. शेंगा खाता खाता समोरच्या टपरीवर खमंग वडापाव तळण्याचा वास येऊ लागला. त्या वासाने ईशाची भूक अजून चळवळली. ती सईला म्हणली, सई चल ना प्लीज वडापाव खाऊ. सई म्हणली, नको, आईने सांगितलंय वडापाव वगैरे नाही खायचा. अगं चालतं ग, माझ्याकडे वीस रुपये आहेत, आज आपली बट्टी झाली ना म्हणून माझ्याकडून तुला ट्रीट, ईशा म्हणली. मग काय, समोर जाऊन वडापावची पार्टी झाली. धो धो पाऊस, त्यात गरम गरम वडापाव खाण्याची मजाच काही वेगळी होती.
थोड्या वेळाने पाऊस थांबला. दोघी परत घराकडे चालायला लागल्या. सगळीकडे मस्त गारवा पसरला होता. हवेत एक तजेला आला होता. वाहनांची गर्दी वाढली होती. त्यांना दिसलं की एक आजोबा रस्ता क्रॉस करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना जमत नव्हतं. त्या दोघींनी त्या आजोबांना मदत केली. आजोबा एकदम खुश झाले. त्या दोघी भिजलेल्या पाहून त्या आजोबांनी दोघींना समोरच्या अमृततुल्यमधून चहा घेऊन दिला. थंडीत मस्त वाफाळलेला चहा घेऊन दोघी एकदमच खुश झाल्या. चालत चालत कॉलनीमध्ये आल्या तर काही मुलं साचलेल्या पाण्यात उड्या मारत होती. सई आणि ईशाने एकमेकांकडे पाहिलं आणि दोघींनी धावत जाऊन पाण्यात उडी मारली. बराच वेळ त्या लहान मुलांबरोबर पाण्यात खेळत होत्या. इतर वेळी त्यांनी असं करण्याचा विचार देखील केला नसता. पण आजची गोष्ट वेगळी होती. आज दोघींमधला अबोला संपला होता. त्या परत मैत्रिणी झाल्या होत्या. आता बराच उशीर झाला होता. दोघी घराकडे पळाल्या. सई आणि ईशाने एकमेकांना बाय बाय केलं. ते पुन्हा कधीतरी असंच परत पावसात भिजायचं ठरवूनच. सईने घराची बेल वाजवली. आईने दार उघडलं. आईने तिला बघितल्यावर ओले केस पुसले आणि म्हणली, छत्री विसरलीस ना? ईशा म्हणली, हो, छत्री विसरले, पण आजचा पाऊस कधीच विसरणार नाही.